काय झालंय? काय झालं तुझं? आगाऊपणा. गप झोप ना. किती त्रास द्यावा माणसाने? हा, किती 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 किती? ए दादागिरी. काय झाले? आ ए बघा आगाव मुलगा बघा किती त्रास देतो. हा, आणि मस्का मारतो परत. हं? जीभ दाखवतो, जीभ दाखवतो. हं? झोप लागत नाही, काय नाही. दिवसभर नुसतं उंडगाय लागतं दिवसभर. हा, इकडून तिकडं, तिकडून इकडं. जरा शांतता नाही जीवाला. खोड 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 कोंबडी खोड. हं? काय आता करायचंय? हं? नुसतं त्रास देतो बाई हा मुलगा. किती त्रास देतो, किती त्रास देतो हा मुलगा. हां, काय काय शिमडा पोरा? ए शिमडा, ए शिमडा मुला, ए ई, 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 ई. मम्या या या. मार केवढ्या, मार मार मार. हं? आगाव पोरगा, आगाव आगाव कुठला आगाव. हा, काय जीभ दाखवतो? हं? बाळ माझं.